मराठी कथा सोडचिठ्ठी. शहराच्या एका गजबजलेल्या गल्लीत, त्यांच्या छोट्याशा खोलीत अनिरुद्ध आणि माया राहत होते. वर्षानुवर्ष प्रेमाने जगले, पण आयुष्यात एकच उणीव सतावत होती. मूल नव्हतं. सुरुवातीला दोघांनीही खूप प्रयत्न केले. डॉक्टर्स, पूजा, औषधं, पण नियतीला ते नकोसं होतं. बहुतेक मायाने प्रत्येक महिन्यातल्या अपेक्षांचं ओझं मनावर घेतलं होतं. अनिरुद्ध तिच्या डोळ्यात आशा दिसली की खोटं हसायचा. शेजारी, नातेवाईक, ओळखीचे लोक रोज नव्या प्रश्नांनी डसत होते. कधी होणार आनंद? काय प्रॉब्लेम आहे? उशीर नको व्हायला. एका रात्री मायाने शांतपणे अनिरुद्धकडे पाहिलं. अनिरुद्ध, मी तुझ्यावर प्रेम करते, पण तुला बाप होण्याचा हक्कही आहे. अनिरुद्ध काही बोलला नाही. फक्त तिचा हात घट्ट पकडला. आपण दोघं एकत्र असलो तरी तुझं स्वप्न मी पूर्ण करू शकत नाही, हे वास्तव आहे. मायाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण चेहरा स्थिर होता. काही आठवड्यात त्यांनी सहमतीने सोडचिठ्ठी घेतली. कागदावर सही झाली, पण हृदयावर कोरलेली रेषा होती ती. माया निघून गेली, मागे आठवणी, फ्रेममधला फोटो आणि पोकळ शांतता ठेवून. अनिरुद्ध पुढे गेला. काही वर्षांनी राधाशी लग्न केलं. राधा सुंदर होती, समजूतदार होती आणि अनिरुद्धसाठी नवीन सुरुवात होती. काळ सरत गेला आणि एके दिवशी राधाच्या पोटी मूल झालं. घर आनंदात बहरलं. हसणं, गोडधोड, फुगे, नाच. अनिरुद्धचा चेहरा आनंदाने उजळला. त्यांच्या डोळ्यात पाणी तरळलं. मी बाबा झालो राधा, आपलं स्वप्न पूर्ण झालं. राधा हसली, पण तिच्या नजरेत एक खोल शांतता होती. हो अनिरुद्ध, तुझं स्वप्न पूर्ण झालं, पण माझं मन मात्र गोंधळलेलं आहे. तू आता बाबा आहेस, पण मी ही भूमिका अजून शोधते आहे. एक दिवस मुलाच्या पहिल्या वाढदिवशी मोठं सेलिब्रेशन झालं. घर फुलांनी सजलं, नातेवाईक आले, मोबाईल कॅमेरे चमकले. गाणं लागलं, चिमणपाखरू. अनिरुद्धला माया आठवली आणि ती गाणं ऐकून हसताना चेहऱ्यावर दिसली. क्षणभर तो गप्प झाला. मुलाकडे पाहत राहिला. राधाने विचारलं, ठीक आहेस ना? तो म्हणाला, माझ्या आनंदाच्या मागे एक गहिरं दुःख आहे. राधा गप्प होती, पण समजून गेली. त्या रात्री अनिरुद्धने जुन्या डायरीत लिहिलं, माया, तुझ्या त्यागाचं माझं पितृत्व आहे. माझं आजचं बाळ तुझ्या सहमतीच्या अश्रूंवर उभं आहे. तू गेलीस, पण तुझं प्रेम आजही माझ्या आयुष्याचा आधार आहे. माया त्यावेळी एका मंदिरात बसलेली होती. कोणीतरी तिला सांगितलं, अनिरुद्धला मुलगा झालाय. तिच्या चेहऱ्यावर हलकं हसू आलं.
आणि ती म्हणाली, त्याचा आनंद माझं समाधान आहे. मी त्याला गमावलं नाही, मी त्याचं आयुष्य पूर्ण व्हावं म्हणून मागे सरले. कधीकधी प्रेमात हट्ट धरून न ठेवता सोडून देणं हाच खरा त्याग असतो. मी त्याच्यासाठी सुखासाठी हरले, पण माझं प्रेम अजूनही जिंकलंय. त्या रात्री अनिरुद्धने मुलाला कुशीत घेतलं. राधाच्या खांद्यावर डोकं ठेवलं. काही नाती सरतात, पण काही हृदयात साठून राहतात. सोडचिठ्ठी ही फक्त कायदेशीर नाही, ती भावनांची परीक्षा असते. माया आणि अनिरुद्ध यांचं नातं कागदावर संपलं, पण मनात अजूनही जिवंत होतं. आणि कधीकधी अशी नातीच आयुष्याला अर्थ देऊन जातात. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.